महाराष्ट्रासाठी आजची सकाळ एखाद्या भीषण स्वप्नासारखी उगवली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आता आपल्यात नाहीत, ही बातमी कोणालाही पचनी पडत नव्हती. गुलाबी जॅकेट, चेहऱ्यावर कायम असणारा आत्मविश्वास आणि चालता चालता मिश्किल टोलेबाजी करणाऱ्या अजितदादांची अशी अचानक एक्झिट होईल याचा विचारही कोणी केला नव्हता. पण ही क्रूर घटना बारामतीच्या मातीत घडली आणि अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडाला. या निधनानंतर सोशल मीडियावर अनेक आठवणी जागवल्या जात आहेत, पण बार्शीचे आमदार दिलीप सोपल आणि अजितदादांच्या शेवटच्या भेटीची आठवण सर्वांचे डोळे ओलावणारी आहे. आमदार दिलीप सोपल आणि अजित पवार यांची मैत्री 1985 सालापासूनची. सोपल साहेब वयाने दादांपेक्षा 10 वर्षांनी मोठे असूनही या दोघांमधील मैत्रीचा धागा अत्यंत घट्ट होता. सोपल हे सध्या शिवसेना ठाकरे गटाचे आमदार असले तरी अजितदादांसोबतचे त्यांचे स्नेहबंध राजकीय भिंती पलीकडचे होते. या मैत्रीचा एक जिवंत अनुभव अवघ्या 10 दिवसांपूर्वी पुण्याच्या बारामती हॉस्टेलमध्ये आला होता, ज्याची आठवण सोपल यांचे समर्थक नागेश अक्कलकोटे यांनी सांगितले आहे. 18 जानेवारी रोजी सोपल साहेब अजित पवारांना भेटायला गेले होते. तिथे पोहोचताच रोहित पवारांनी निरोप दिला आणि काही मिनिटांतच दादांनी सोपल साहेबांना आत बोलवलं. केबिनमध्ये जाताच या दिलीपराव म्हणत दादांनी त्यांचे हसतमुखाने स्वागत केले. तिथे राजकीय चर्चा रंगली, गप्पा सुरू झाल्या. दादांचा स्वभाव किती मिश्किल होता याचा प्रत्यय पुन्हा एकदा तिथे आला. गप्पांच्या ओघात सोपल साहेब हसत हसत म्हटले, दादा तुमची ढेरी दिसायला लागली आहे. त्यावर दादांनी तितक्याच दिलखुलासपणे दाद दिली आणि म्हणाले, होय हो दिलीपराव, या निवडणुकांमुळे सध्या व्यायाम बंद झालाय. आता झेडपीच्या निवडणुका झाल्या की पुन्हा व्यायाम सुरू करतो. त्यावेळी कोणालाही कल्पना नव्हती की दादा आता पुन्हा कधीच व्यायामाला सुरुवात करू शकणार नाहीत. गप्पा संपवून सोपल साहेबांनी निघू का दादा असं विचारलं, तेव्हा दादा त्यांना अडवत म्हणाले, बसाव दिलीपराव, जरा बरं वाटतंय. आपल्या जुन्या मित्रासोबत घालवलेले ते काही क्षण अजितदादांनाही सुखावून गेले होते. बार्शीच्या राजकारणात तुम्हाला सर्वाधिकार आहेत असे म्हणत दादांनी दिलेला शब्द आणि सोपल साहेबांनी दादांना केलेला तो नमस्कार शेवटचा ठरेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. अजितदादांच्या या अचानक जाण्याने दिलीप सोपल अक्षरशः कोलमडून गेले आहेत. नियतीने हा अतिशय क्रूर वार केला आहे, हे माझे वैयक्तिक नुकसान आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. बार्शीवर दादांचं विशेष प्रेम होतं. त्यांच्या जाण्याने केवळ एक नेता नाही तर एक जिवलग मित्र आणि मार्गदर्शक हरपला आहे. अजितदादांच्या राजकीय प्रवासात अनेक चढ उतार आले, पण त्यांनी जपलेली ही मैत्री आणि शेवटच्या क्षणापर्यंतची ती मिश्किल वृत्ती कार्यकर्त्यांच्या मनात कायम घर करून राहील. महाराष्ट्राच्या विकासाचे विजन असणारा आणि बार्शीसारख्या शहरासाठी मोठे योगदान देणारा हा लोकनेता आता केवळ आठवणीमध्ये उरला आहे. अशा या लोकनेत्याला आणि महाराष्ट्राच्या लाडक्या दादाला थोडक्यात भावपूर्ण श्रद्धांजली.